नमस्ते. I V F सुरू करायच्या अगोदर कोणती काळजी घेतली पाहिजे याची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. सर्वप्रथम I V F सुरू करायच्या आधी आपल्याला आपल्या जीवनशैलीत थोडे फरक करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम जर आपण ड्रिंक्स घेत असाल किंवा तंबाखू किंवा सिगरेट सेवन करत असाल तर ते पूर्णपणे बंद करायला पाहिजे. रात्रीची झोप ही किमान सात ते साडेसात तास ही घ्यायलाच पाहिजे. आहारामध्ये भरपूर पालेभाज्या आणि फळं अशी अँटीऑक्सिडंटयुक्त जे पदार्थ असतात त्यांचं सेवन हे जास्त घ्यायला पाहिजे. बाहेरचे पॅक्ड फूड्स किंवा साखरेचे पदार्थ हे कमीत कमी घेतले पाहिजेत. आठवड्यातून किमान दीडशे मिनटं व्यायाम हा I V एफच्या अगोदर किमान चार ते सहा आठवडे सुरू केला तर त्याचा निश्चित आपल्याला चांगला परिणाम बघायला मिळतो. त्याचबरोबर स्क्रीनचा वापर देखील कमीत कमी करावा. आपलं कामच जर सतत लॅपटॉपवर असेल तर लॅपटॉप मांडीवर न ठेवता तुम्ही एखाद्या टेबलवर ठेवून अशाप्रमाणे काम करू शकता. आपल्याला जर पूर्वीचे कोणते आजार असतील, विशेषतः जर बी पी असेल आणि त्याच्यासाठी गोळ्या सुरू असतील तर बी पीसाठीच्या काही गोळ्या गरोदरपणात चालत नाही, त्यामुळे त्या संदर्भात आपल्या फिजिशियनशी आधी चर्चा करून घ्यावी. तसंच संधिवात किंवा ह्यासारखे दुसरे आजार असतील आणि आणि त्याच्यावर गोळ्या चालू असतील तर त्या गोळ्या देखील pregnancy मध्ये सेफ गोळ्या अशाच प्रमाणे बदलून घ्याव्यात. पूर्वीचे हे सर्व आजार व्यवस्थितपणे कंट्रोल्ड झाल्याशिवाय I V F सुरू करू नये. म्हणजे बी पी असेल तर ते व्यवस्थित कंट्रोलला आल्यावरच मग I V F सुरू करावं. आजकाल खूप लोकांमध्ये शुगर ही बॉर्डरलाईन रेज्ड बघायला मिळते, त्यामुळे आपली आणि आपल्या पतीची शुगर ही निश्चितपणे I V एफच्या आधी चेक करून घ्यावी आणि ती काटेकोरपणे कंट्रोल्ड असल्याशिवाय I V F सुरू करू नये. याच व्यतिरिक्त I V एफच्या आधी आपल्याला आणि आपल्या हजबंडना काही सप्लिमेंट्स दिले जातात, विशेषतः folic acid, vitamin B twelve, D H A, calcium आणि डी थ्री. तर आपल्याला डॉक्टरांनी दिलेल्याप्रमाणे सर्व सप्लिमेंट्स सांगितलेल्याप्रमाणे घ्यावेत. याचबरोबर I V F सुरू करण्या अगोदर I V F ट्रीटमेंटशी निगडीत सर्व इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये आपल्या डॉक्टरांना विचारावी. कोणत्या प्रकारचं I V F असणार आहे, मला हॉस्पिटलमध्ये किती वेळा यायला लागेल, मिस्टरांना किती वेळा यायला लागेल, हॉस्पिटलच्या आवारात किती दिवस राहायला लागेल, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची गरज आहे का, ट्रीटमेंट कधी संपेल, पूर्ण खर्च किती येईल, या दरम्यान मी एकटी किती वेळा यायला हवं, हॉस्पिटलमध्ये किंवा हॉस्पिटलच्या आसपास किंवा त्या शहरात किती दिवस थांबायला पाहिजे, हे सर्व डिटेल डिस्कशन डॉक्टरांशी ट्रीटमेंट सुरू करायच्या आधीच करून घ्यावं. या संदर्भात आपल्या मनात काही शंका असतील तर मला खाली कॉमेंट्समध्ये जरूर विचारा. Thank you.